नागरी सामाजिक विकास संस्था व टाटा मेमोरियल सेंटर अर्थात कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून व जिजामाता व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. सूत्रसंचलन ज्योती भुजबळ यांनी केले. प्रमुख पाहुण्या श्रीमती आंचल दलाल, IPS, जिल्हा पोलीस अधीक्षक, रायगड होत्या. कार्यक्रमास DYSP doctor Vishal Mehul, police निरीक्षक सचिन हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा चव्हाण, आरोग्य अधिकारी संगीता वानखेडे, डॉक्टर प्रेरणा पाटील, स्नेहल पाटील, मेहबूब जमादार, ज्येष्ठ पत्रकार दिनकर भुजबळ, अशोक दरेकर, अविनाश मोरे, प्रसाद अटक, स्वराज्य पोलीस मित्र संघटना व विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा उद्देश महिलांमध्ये कर्करोग प्रतिबंध, लक्षणे आणि नियमित तपासणीचे महत्त्व समजावून देणे हा होता. शेवटी अध्यक्ष सौ वर्षा राजेश मोरे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. Bureau report, Khopoli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.